सुप्रभात. आज शारदीय नवरात्रोत्सवाचा दिवस चौथा, अर्थात मातेच्या जागराची आज चौथी माळ. आजचे मातेचे स्वरूप आहे कुष्मांडा. आजचा रंग आहे नारंगी किंवा केशरी किंवा आपण ज्याला हिंदुत्वाचा रंग म्हणतो भगवा. आणि हा रंग मी मातेला आज परिधान केलेला आहे, साडी घातलेली आहे केशरी रंगाची. त्याचप्रमाणे आज मातेला अर्पण करायचे आहे फूल केशरी रंगाचे, तिळाचे. तर मला केशरी रंगाचे फुलं मिळालेले आहेत, त्यामुळे मी केशरी रंगाचे छान मातेची शृंगार केलेला आहे फुलांनी. आणि मातेला छान स्वरूप देण्याचा, माता तर सुंदर असतेच, पण माझ्या आवडीनुसार किंवा मला जे सुचेल त्यानुसार मी मातेला सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज नैवेद्यासाठी असणार आहेत गुलगुले किंवा मालपोहा. तर गुलगुले म्हणजे काय, तर उपवासाची गोड भजी जी आपण काशीफळ किंवा कलांगडू घेऊन वाफवून ते बनवतो, ते गुलगुले म्हणतात त्याला, किंवा आपण मालपोहा पण नैवेद्याला अर्पण करू शकतो. तर अशा प्रकारे आजचे मातेचे चौथ्या दिवसाचे स्वरूप तुमच्यामुळे तुमच्यापुढे मी सादर केलेले आहे. आणि तुम्ही तुमची आराधना कशी करत आहात हे मला नक्की कमेंट करा. जय माता दी.